नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिवमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या पद्धतीची समाजाला परिवर्तनवादी विचाराची दिशा देणारे कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात आणि लोकांना, सर्व जाती धर्मांना हे कार्यक्रम आवडतात. या ठिकाणी सर्व सामाजिक संघटनेचे असो, राजकीय पक्षाचे असो, प्रशासनातले कलेक्टर पासून ते सर्व विभागाचे कर्मचारी असो, हे सर्व अधिकारी, संघटनेचे नेते, पक्षाचे नेते या कार्यक्रमाला भेट देत असतात. हा कार्यक्रम घेणारे नेतृत्व या ठिकाणी मिरवणुकीला प्राधान्य देत नाही. हे प्राधान्य समाजाच्या परिवर्तनवादी विचाराला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अपुरं राहिलेलं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं आहे असं समाजाला सांगितलंय आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी सतत धडपडणारा कार्यकर्ता या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. ते सामाजिक कामाला जास्तीत जास्त प्राधान्य देतात. हे आहेत गणेश वाघमारे साहेब. आपण त्यांना विचारूया, या वर्षीचे एकशे चौतीसावी जयंती आहे बाबासाहेबांची, या जयंतीच्या निमित्ताने काय काय उपक्रम राबवले आहेत, समाजाचं परिवर्तन करण्यासाठी प्रत्येक वर्षी वेगवेगळी दिशा तुम्ही देतात, यावेळेस कोणती दिशा दिली हे आपण त्यांना विचारूया. गणेशजी, नेमकं चौदा एप्रिलला उद्याच्या परवा दिवशी आहे, काय नियोजन केलंय बाबासाहेबांचं, काय स्वप्न अपुरं राहिलं वाटतंय आणि अजून समाजाने कसे पुढे जावं?
हो. सर्वप्रथम मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती दिनानिमित्त सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो आणि आम्ही फुले शाहू आंबेडकर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित धाराशिव फुले शाहू आंबेडकर उद्यान कृती समितीच्या वतीने हा गेल्या पाच ते सात वर्षापासूनचा आम्ही स्थानिक कार्यक्रम राबवला जातो. दोन हजार एकोणीसमध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी दीपाताई मुधोळ मुंडे मॅडम यांनी ही जी जागा आहे, आम्ही जे समितीच्या माध्यमातून जी जागेची मागणी करीत आहोत, पाठपुरावा करीत आहोत, ह्या जागेचं आम्हाला तात्पुरते स्वरूपात कार्यक्रम घेण्यासाठी जागा दिलेली आहे. आम्हाला हे दोन हजार एकोणीसमध्ये आम्हाला जागा दिली तात्पुरत्या स्वरूपात कार्यक्रम घेण्यासाठी आणि त्या जे अटी नियम ठरलेले आहेत त्या नियम आणि अटीला आम्ही धरूनच इथं कार्यक्रम घेतो. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब असतील, महात्मा फुले असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, या इतर अवधार जे महामानव आहेत त्यांचे आम्ही चांगल्या प्रमाणात म्हणजे एक सामाजिक उप उपक्रमाने आम्ही जयंती साजरा करतो.
दिनांक अकरा एप्रिल रोजी महात्मा फुलेंची जयंती असते. आम्ही एप्रिल महिन्यामध्ये एक महामानवांचा जयंती महोत्सव म्हणून त्याच्यामध्ये पाच सात दिवसाचा आम्ही कार्यक्रम घेतो. त्याच्यामध्ये सात तारखेला स्वच्छता अभियान राबवतो. अकरा तारखेला महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रम आणि त्याच्यामध्ये शासकीय योजनांचा मेळावा आणि इथं आकर्षक असा आम्ही देखावा सादरीकरण करतो, जे काय तथागत गौतम बुद्धाच्या निगडीत असतील, इतर महापुरुषांच्या निगडीत असा देखावा आम्ही हे करतो. त्या देखाव्यातून आम्ही एकच उद्देश आमचा एकच असतो की त्याचा आपण सर्वांनी जे महामानवाचे विचार होते आणि जे महामानवांनी आपल्यासाठी केलेले आहे त्याचा आपण बोध घ्यावा, त्याचा आदर्श घ्यावा. हे जे आज आपण डीजे बघतो, डीजे लावून धांगडधिंगा जे असतो, तर ती महामानवाला खरी म्हणजे आपण आदरांजली किंवा आपण अभिवादन ठरत नाही. ते आपण जे अभिवादन करतो तर त्यांच्या विचाराचा आत्मसात करून अभिवादन करणे गरजेचं आहे. आणि आम्ही इथं एक संदेश असा देतो की अकरा, बारा, तेरा, चौदा तारीख आणि सात तारीख असे पाच दिवसाचे कार्यक्रम घेतो. बारा तारखेला आम्ही आरोग्य शिबिर राबवतो. त्याच्यामध्ये नेत्र तपासणी, बीपी, शुगर आणि इतर ऑर्डर जे काय प्राथमिक उपचार वगैरे असतात ते आम्ही घेतो. तेरा तारखेला गुणवंतांचा सत्कार घेतो आणि उद्याच्याला जे प्रशासन प्रशासनाच्या वतीने जे जय भीम पदयात्रेचे आयोजन झालेलं आहे त्या पदयात्रेचे समारोप आपल्या फुले शाहू आंबेडकर उद्यान कृती समितीच्या देखावा पाहूनच व्हावा असे मी ज्यावेळेस साहेबांना क्रीडा अधिकारी हरनाळे साहेब असतील त्यांच्याशी व्यक्त केले आणि त्यांना खूप सुंदर कल्पना सुचली आणि त्यांनी येऊन पाहणी करून मला शब्द दिला की सर आपण इथं रॅलीचा समारोप करू.
गेल्या वर्षी तुम्ही तथागत गौतम बुद्धाची एक गुफा आणि गौतम बुद्धाकडे जाण्याचा एक मार्ग दाखवला होता आणि उत्कृष्ट जेवणाचा कार्यक्रम करून सर्व जनतेला गौतम बुद्धाचा संदेश दिला होता.
हो हो.
यंदा काय केले तुम्ही, काय काय केलंय?
ह्या वर्षी काय केलेलं आहे आपण की एक कुटी तयार केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माच्या वेळेस जी परिस्थिती होती त्याची एक झोपडी म्हणजे कुटी तयार केलेली आहे आणि त्याच्या त्या कुटीमध्ये एक अभ्यास करतानाचं बाळ दाखवलेलं आम्ही, एक लहान मूल आणि माता भीमाई यांचं एक आम्ही तिथं म्हणजे फोटोचं हे लावलेलं आहे. आणि ज्या त्या कालीन दिवा असेल, जिथं साहित्य असेल बाबासाहेबांचं त्या काळाचं म्हणजे पंथी वगैरे असं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा देखावा केलेला आहे भारताचा कोहिनूर हिरा, भारताचा नकाशा काढून त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं शिल्प उभा केलेला आहे. कोहिनूर हिरामध्ये एक देखावा सादरीकरण केलेला आहे. त्याच्यामधून की बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एवढे हाल अपेष्टा सोसून केवळ एका समाजाला दिशा न देता पूर्ण समस्त मानव कल्याणाला दिशा दिलेली आहे, या भारताला दिशा दिलेली आहे. आणि भारताचे खरे शिल्पकार म्हणलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत.
बाबासाहेबांनी संविधान केवळ संविधानातूनच असं आपलं म्हणतात की बाबा मला बाबासाहेबांनी संविधान दिलं म्हणून आम्हाला अधिकार वगैरे दिलेत, पण बाबासाहेबांनी निव्वळ संविधानच नाही दिलं तर ह्या भारताला एक ऊर्जा दिलेली आहे आणि त्या ऊर्जेतून प्रत्येकाने ती ऊर्जा घ्यावी, आत्मसात करून एक बाबासाहेबांचे विचार असतील, महापुरुषांचे विचार असेल, त्यानुसार त्यांनी चालावे. तिसरा देखावा आहे महाडचा पाण्याचा सत्याग्रह, चौदा तळ्याचा सत्याग्रह, की वर्षानुवर्षे असा एक समाज होता की त्यांना पाणी सुद्धा शिवाय म्हणजे हे नव्हतं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकमेव असे आहेत की या जगामध्ये जर पाण्यासाठी सत्याग्रह करावा लागला असेल तर फक्त बाबासाहेबांना करावा लागला असेल आणि बाबासाहेबांनी सत्याग्रह केला म्हणून आज आम्ही एकदम म्हणजे स्वतंत्र आहोत, स्वाभिमानाने जगतो.
स्वाभिमानानं जीवन जगतो,
आणि चौथा देखावा आहे दीक्षाभूमी, की बाबासाहेबांनी हिंदू धर्माला त्याग करून जे बौद्ध धर्म मानवता मानवताकडे आहे की मानवता धर्म आहे आणि मुक्ती नव्हे तर मार्गाचा जो धर्म दिला जातो, मार्ग दाखवतो, मार्गदर्शन दिला जातो, अशा धर्माचा स्वीकार करून जे बाबासाहेबांनी आज म्हणजे नवजीवन दिलेलं आहे असं आपण दीक्षाभूमीचं एक इथं सादरीकरण केलेलं आहे.
मानवतेचा धर्म.
आणि गेल्या वर्षी तत्कालीन जिल्हाधिकारी सचिनजी ओंबासे साहेब यांच्या हस्ते आपण भूमिस्पर्श तथागत गौतम बुद्धाची मूर्तीचं स्थापना केली होती. तर त्या बुद्धाची मूर्ती तशीच आणखी आहे आणि त्या बुद्धाच्या मूर्तीला आपण एक नवीन एक पाठीमागे एक पिंपळाचा वृक्ष आहे, खूप जुना आहे तो, पाचशे ते सहाशे वर्षापूर्वीचा वृक्ष आहे, बोधी वृक्ष आम्ही म्हणतो त्याला. तर त्याच्या खाली आपण ती बुद्ध मूर्ती ठेवलेली आहे. आणि तिसरं जे बाकीचं चौदा तारखेचं नियोजन जे आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन कार्यक्रम, नंतर सकाळी अकरा ते संध्याकाळी बारा पर्यंत जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या जेवणाच्या कार्यक्रमामध्ये आपण स्वीट आयटमचा जो एक गोड, त्याच्यामध्ये गेल्या वर्षी आपण दोन तीन वर्ष आपण बुंदीचे लाडू आणि बालुशाही करतो. ह्या वर्षी देखील बालुशाही आपण हे केलेलं आहे. आणि मसाला राईस आणि आपले सांबर अशा प्रकारचे जेवण आहे. ह्याच्यामध्ये आम्ही अन्नदान जे करतो ते सर्व म्हणजे जे का स्वखुशीनं देतात, आम्ही वर्गणी मागत नव्हतो सर, वर्गणी नाही कुणाला, आम्ही पट्टी वगैरे काय फाडत नाही. आमचे जे फुले शाहू आंबेडकर उद्यान कर्ज समितीचे जे सदस्य आहेत अकरा बारा जण, त्याच्यातनं आम्ही दोन दोन हजार तीन तीन हजार आम्ही गोळा करतो. आणि बाकीचं जे भोजनाचं व्यवस्था आहे ती भोजनाची व्यवस्था जे स्वखुशीनं आम्हाला कोण तांदूळ देतंय, तेल देतंय. आता आमचे भाचे साहेब त्यांनी ह्या वर्षी आम्हाला तेरा हजार पाचशे रुपयाचं सामान दिलंय एकट्यानं. असे म्हणजे एक स्वखुशीनं येतात आणि म्हणतात की बा आम्ही काय तुम्हाला देऊ. खेडेगाववर आम्हाला फोन येतात, सर आम्हाला काय तर द्यायचंय जेवणासाठी. कारण का दोन हजार एकोणीस मध्ये ज्यावेळेस आम्ही इथं पहिल्यांदा जयंती साजरा केली ह्या जागेमध्ये, त्यावेळेस एक बाबा आलते, वयस्कर वयोवृद्ध होते, त्यांनी त्यांच्या दोन नातूला घेऊन आलते. त्यांनी इकडे तिकडे फिरायचे पण त्यांना कुठं दिसलं नाही की बाबा पाण्याची व्यवस्था, म्हणजे पाण्याची व्यवस्था असते पण त्या बाबांना माहित नसेल.
आणि त्यांनी चक्कर मारत असताना त्यांना इथं हे दिसलं की गेट पाशी काय गर्दी आहे आणि इथं काय लोक बसलेत. मग त्यांनी सहज आले, त्यांना वाटलं की एक कुणाचा तर खाजगी कार्यक्रम आहे का की, पण ज्यावेळेस त्यांनी इथं आले त्यावेळेस कळालं की इथं बाबासाहेबांची जयंती साजरी होत आहे आणि इथं जेवणाची पण व्यवस्था आहे. त्या बाबांनी, वयोवृद्ध बाबांनी इथं जेवण केलं आणि इथं झोपले त्यांनी त्यांच्या नातवाला घेऊन, आणि परत उठले, परत पाणी वगैरे पिऊन परत आणखी एकदा त्यांनी स्वीट त्यांच्या नातवाला खाऊ घातलं. आणि त्यांनी म्हणले की हे कोणी बनवलं, मग त्यांना सांगितलं की असं असं आहे म्हणून, बाबा हे फुले शाहू आंबेडकर उद्यानकर समितीचे आहेत आणि ते म्हणजे माझं नाव घेतलं गणेश वाघमारे. त्या बाबांनी माझ्या मला बोलून माझ्या पाठीवर आणि डोक्यावर हात फिरवला आणि ही मोठी सगळ्यात म्हणजे म्हणजे खूप मोठा आशीर्वाद होता.
तुम्ही जयंतीसाठी पैसे गोळा करत आहे, स्वइच्छेनं लोक मदत करतात, पण शांतता सलोखा समितीच्या बैठकीमध्ये जबरदस्तीने पठ्ठ्या मागितल्या जातात म्हणून काही लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं.
हो हो,
आता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करण्यासाठी एखाद्या माणसाला दमदाटी करून त्यांची शांतता भंग करणे आणि त्यांच्यावर दबाव टाकणे हे योग्य आहे का?
अजिबात नाही, योग्य नाही. ते दबाव स्वखुशी, आम्ही का म्हणतो की तुम्ही स्वखुशीने द्या. आता असे प्रकार होत पण असतील, कारण ह्या महिन्यामध्ये रामनवमी सण असतो, हनुमान जयंती असते, इतर महापुरुषांची जयंती असते, त्याच्यामध्ये योग्य आहे की आम्ही त्याचं समर्थन करत आहोत. जो दमदाटी करून वर्गणी मागतो आम्ही त्या विरोधात आहोत. स्वखुशीनं तुम्ही जी द्याल ती घेऊन तुम्ही साजरे करा. बाबासाहेबांनी असं नाही म्हणले की तुम्ही दमदाटी करून माझी जयंती साजरा करा. उलट बाबासाहेब म्हणत होते की बाबा तुम्ही माझी जयंती करण्यापेक्षा माझ्या विचाराची जयंती साजरी करा, दांगडदिंगामध्ये करू नका तुम्ही.
बरोबर.
पण हे सगळं म्हणजे ते विश्लेषणच बदलून टाकलं यांनी.
आता बरेचसे वक्ते आपले समाजाचे म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या पुढे नाचणारी जी मंडळी आहे ती बाबासाहेब डोक्यावर घेऊन नाचतात, पण डोक्यात घेऊन नाचणं गरजेचं आहे, कारण डोक्यात घेऊन जर बाबासाहेब नाचले तर I S I अधिकारी तयार होतील, बौद्धिक पातळी वाढेल, त्यांचे परिवर्तन होईल.
हो,
पण तसं व्हायलेलं दिसत नाही. उलट अश्लील चाळे करून नाचलेले मंडळी पोलीस खात्याने त्याची नोंद घेतली आणि बरेचशा डॉल्बीवर गुन्हे नोंद झाले. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये असं करणं योग्य आहे का आणि तुम्ही काय सांगाल समाजाला?
नाही, असं असलेलपणा वगैरे तर करणं योग्य नाहीये. पण प्रशासनानं पण प्रशासन काय करतंय की गेल्या वर्षी डॉल्बी मुक्त म्हणून त्यांनी जैन हे घेतली, पूर्ण जिल्ह्याची मिटिंग घेतली, त्यातनं काय निष्पन्न झालं?
बर बर
काहीच नाही. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची जयंती लगेच आले, त्यांनी म्हणले की आमच्या अण्णाभाऊ साठेची जयंती उद्या.
होय,
अण्णाभाऊ म्हणजे थोर पुरुष कुणाचे नाहीत, सगळ्यांचे आहेत, कोणा एका जाती धर्माचे नाहीत, सर्वांचे आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यावेळेस काय म्हणले, चला ठीक आहे अण्णाभाऊ साठेंना आम्ही जयंतीला दिले. नंतर शाहू महाराज जयंती आली, प्रत्येक प्रत्येकाला दिलंय.
प्रत्येकाला दिलं म्हणजे प्रशासन चुका करताय,
हा, आणि प्रशा मग प्रशासनानं काय करावं की ज्याप्रमाणे तुम्ही एकदा जर एका जर वेळी जर तुम्ही कठोर शासन केलं तर परत दुसऱ्यांदा असं म्हणजे होता कामा नये आणि कोण धजणार पण नाही की बाबा नाही तिथं बाबा गेल्या बाऱ्यानं असं झालं, आपण आपल्या नियमानुसार चालावं.
हा होता कामा नये.
आणि प्रशासनानं पण की केवळ न बोलता त्यांनी कारवाई करावी.
बघा, डॉल्बीच्या हादऱ्यानं दोन माणसं इथं अटॅकची माणसं त्याला झटकावून मेले गेले. हे मला वाटतं ईदग्याच्या मैदानामध्ये, दर्ग्याच्या कार्यक्रमामध्ये आणि अजून कुठेतरी मयत झाले. मग समजा बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला कायदा दिला, जगण्याचं स्वातंत्र्य दिलं, स्वाभिमानानं जीवन जगण्याचा अधिकार दिला, आणि जर माणसं या डॉल्बीच्या आवाजानं मरत असतील तर खरंच आपण बाबासाहेबांचं स्वप्न साकार करायला का मग प्रशासनाचं म्हणणं आहे की पारंपरिक वाद्य आणा, की तुमचे आमचेच गोरगरिबाचे माणसं ते पारंपरिक वाद्य वाजवतात.
नाही. हो हो.
बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं ते दहा वीस घरं जयंतीच्या निमित्तानं तर रोजगार मिळालाय म्हणून सुखानं जगतील, पण डॉल्बीवाला एकटाच येतो, दोन चार लाख रुपये घेऊन जातो आणि आपले माणसं उपाशी मरतात. वाजवणारे कलाकार. काय सांगाल बरं तुम्ही समाजाला?
ह्याच्यामध्ये कसं माहिती का, डॉल्बी निघाल्यापासून जे पारंपरिक वाद्य आहेत त्यांचं पूर्णपणे म्हणजे बंद पडलेलं आहे.
आपलेच माणसं आहेत,
आपलेच बांधव आहेत ते. आणि हे बँजो संघटनाचे जे काय म्हणजे काय बांधव समाज बांधव माझ्याकडे आलते, त्याच्याबद्दल म्हणले की तुम्ही काय तर बोला साहेबांशी, प्रशासनाला काय तर बोला. मी मला नक्की तुमचं मी मांडेन. त्याबद्दल मी तत्कालीन कलेक्टर साहेबांशी स्वतः चर्चा करून बोलतो की सर हे पारंपरिक वाद्य पाहिजे होते. ज्यावेळेस मी असं बोलतो त्यावेळेस डीजे वाल्यांनी मला <laughs> हे केलं की अरे तुम्ही म्हणले आपल्या की म्हणले तुम्ही एकट्याच कसं आमचा विचार करतो का, आम्ही कर्ज वगैरे घेऊन केलेले आहेत, आम्ही आता कर्ज फेडायचं कसं, तुम्ही जर आमच्यावर जर बंधन आणायचं म्हणलं तर नियम का बुवा म्हणलं की मी तुमच्या विरोधात नाही, जे शासनाचे नियम आहे त्या नियमानुसार तुम्ही चला, तसं वाजवा तुम्ही जे तुम्हाला दिलेलं आहे बाबा किती बेस्ट तुम्हाला वाजवायचं का वाजवायचं आहे.
क्रॉस केला आपल्याच माणसाने.
म्हणजे आता आपण पारंपरिक वाद्याचा जर विचार करायला लागलो समाज बांधवाचा तर ह्यांच्यावर अन्याय होतो असं त्यांना वाटतंय.
तुझा एक आहे बाबा, तू करोडोपती आहेस, पण ज्यांनी जगण्यासाठी वाद्य तयार केलेत ते हजारो मराले, त्याचं काय?
हा हा त्यांचं काय
मग बाबासाहेब म्हणतात एक निष्पाप मेला नाही पाहिजे,
बरोबर आहे,
हजार गुन्हेगार मारावे पण एक निष्पाप मेला नाही पाहिजे. मग हे वाद्य वाजवणारे जी लोक आपल्या समाजात आहेत, गोर गरीब समाजाचे आहेत, त्यांच्यावर अन्याय होत नाही का? काय म्हणा?
अन्याय होणं होतेच त्याच्यावर.
मग बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये पारंपरिक वाद्य वाजवावे का नाही?
पारंपरिक वाद्य वाजवले पाहिजे.
डॉल्बीच्या बाबतीमध्ये काय मत आहे?
डॉल्बीच्या बाबतीत माझं एक म्हणणं आहे की डॉल्बी आरोग्यासाठी तर घातक आहेच.
हा
ऍक्च्युली कालचे एक जयंती होऊन गेले, त्याच्यामध्ये डॉल्बीचा आवाज एवढा होता की ऍक्च्युली कानाबधीर झाल्यासारखे झाले आणि हृदयासाठी घातक आहे, कानासाठी घातक आहे, म्हणजे आरोग्यासाठीच घातक आहे.
हा घातक,
आणि नुसतं आरोग्य आपल्या स्वतःसाठीच घातक नाही तर पूर्ण समाजासाठी घातक आहे. कारण त्या डॉल्बीपासून काय होतंय, जी नवीन पिढी येत आहे समोर त्यांनी काय होतं ते व्यसन लागते त्यांना.
बरोबर.
डॉल्बी म्हणलं की त्यांना नाच ना नाचावं लागतंय आणि नाचण्यासाठी त्यांना काय तर नशा करावं लागते.
डॉल्बीला त्यांनी परमिशन दिलेलं नाही असं पोलीस निरीक्षक शकील शेख साहेबांनी कालच्या मुलाखतीमध्ये सांगितलं आहे. तुमचं काय मत आहे?
पोलीस प्रशासन एकीकडे म्हणतंय की आम्ही आणि डॉल्बीला आम्ही परवानगी देत नाहोत. तसं तर प्रशासन कोणत्याच डॉल्बीला परवानगी देत नाही.
हा, मग नियमाची अंमलबजावणी करताय का?
त्यांनी नियमाची अंमलबजावणी, त्यांनी जर परवानगी देत नसते प्रशासन तर त्यांना कारवाई सुद्धा करणं म्हणजे बंधनकारक नाही असं मी समजतो.
हा,
कारण नाही, कारण त्यांनी परवानगी दिलेला आहे ना, मग तुम्ही पहिल्यांदा परवानगी द्या आणि त्यांनी जर परवानगी देऊन तुमचे जे नियम अटीमध्ये जर बसलं नाही तर त्याच्यावर कारवाई करा.
बंधनकारक हा, बरोबर आहे.
कारण गुन्हा करा हे प्रशासनाला होतंय आणि गुन्हा न कर झाल्यावर सुद्धा म्हणजे सपोर्ट तेच करतात.
हा, झाल्यावर सपोर्ट पण तेच करताय, म्हणजे कायद्याचा भंग पोलीसवाले करतात असं म्हणणं आहे तुमचं.
हो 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 कायद्याचा भंग एक प्रकारचं पोलीस प्रशासन करतं. कारण का तर त्यांना एक तर परवानगी देत नाही.
हा,
मग परवानगी जर तुम्ही देत नाही तर त्यांना तुम्ही कशाला तिथं मिरवणूक कसं का तुम्ही हे करता?
मिरवणूक काढायचं कसं का अधिकार?
आणि उलट ह्यानी तिथं हे देतात, पोलीस प्रशासन राबते तिथं मिरवणुकीला म्हणजे प्रोटेक्शन म्हणून
बघा कित्येक डॉल्ब्या अटक झाल्या, गेल्या वर्षी अटक केलं, त्याच्यावर गुन्हे नोंद झाले, पण तेच डॉल डॉल्बीवाले आता बी आहेत.
आहेत आहेत
म्हणजे काय करायला सरकार?
त्याला सपोर्ट करायला नाही. उलट म्हणजे काय इकडं सांगते, मिटिंग घेते किंवा तुम्ही डॉल्बी लावू नका, हे करू नका, नाही तर तुमच्या पोलीस प्रशासन कारवाई कराल. आणि इकडं काय करतंय की आता गेल्या वर्षी डॉल्बी पकडल्या, डॉल्बी पकडल्या, त्यांना सोडलं, कसं सोडलं ते त्यांना माहिती आहे प्रशासनाला.
आता पोलीस डिपार्टमेंटनं या अनाधिकृत परमिशन न घेता डॉल्बी लावणाऱ्या मंडळावर काय कारवाई करावी, काय म्हणणं आहे तुमचं?
मी तर म्हणतो ना सर की ह्याच्यामध्ये पहिल्यांदा डॉल्बीवाल्यांना आवाज वाढवला ना, तिथंच पोलिसांनी त्यांना सांगायचं तुझा आवाज वाढलेला आहे आणि इथंच स्टॉप करतो, तुला जर आवाज वाढायचा असेल तर सरळ तू बंद करून टाक, आणि जर तुला जर आमच्या नियमानुसार चालायचं असेल तर तू सरळ चल, असं म्हणजे तिथं रोखठोक तिथं भूमिका घ्यावी.
बर, बरोबर.
आता कसं असतं माहिती आहे का, त्यांचं पण त्या दिवशी व्यक्त करून दाखवलं की गोंधळ म्हणजे मिरवणूक असते, पूर्ण समाज बांधव हे असते, आणि तिथं जर आम्ही काय बोलायला गेलो तर उलट म्हणजे तिथं काय गैरप्रकार होण्याची शक्यता आहे, ते त्यांचं बरोबर आहे, पण त्यांच्यावर कायदा आहे ना, कायदा म्हणजे त्यांच्यावर वर्दी आहे.
पोलीस डिपार्टमेंट काल बाईटमध्ये म्हणाले की आपल्या स्त्रिया असतात, अश्लील चाळे करू नये कुणीच, आपल्या स्त्रियांचा स्वाभिमान वाढेल अशा पद्धतीच्या शांततामय जयंत्या निघाव्या असं त्यांचं आव्हान आहे. तुम्ही समाजाला काय आव्हान करणार?
काल काय झालं, कालच्या एका जयंतीमध्ये ज्यावेळेस चौकामध्ये जयंती आली त्यावेळेस एक जण काय केला की अति जल्लोषामध्ये डॉल्बीवर चालला आणि हसलेल त्यांच्या प्रकार करून त्यांना डान्स केला.
हा,
त्याला काय केलं दुसऱ्या दिवशी लगेच तात्काळ त्याची दखल घेतली समाज बांधवांनी आणि त्याला तिथं सांगितलं बाबा तो असं केलं नाही, तर त्यांनी माफी मागितली. तर मी असं सांगू शकतो की जयंती असेल, मिरवणूक असेल, जे काय उत्सव असतात त्याच्यामध्ये येणाऱ्या आई बहीण आपल्या असतात, ते काय परके नसतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे परस्त्रीविषयीचे जे त्यांचे विचार होते ते आपण अंगीकारले पाहिजे. बाबासाहेबांचे जे विचार होते ते आपण अंगीकारले पाहिजे की बाबा ती परस्त्री नसून ते आपली कोणतर आहे, आपली आई आहे, बहीण आहे, आजी आहे किंवा कोणतर आहे आपली, ही भावना ठेवून त्यांनी जयंतीमध्ये हसलेपणा करू नये. व्यवस्थित, हा ठीक आहे, एक जल्लोष आहे, जयंतीचा जल्लोष आहे, त्याने डान्स करावा, हे करावा, पण इतरांना त्रास होऊ नये किंवा गैरप्रकार होऊ नये याची दक्षता घेऊन त्यांनी जयंती उत्सव साजरा करावा.
उस्मानाबादचे धाराशिवाचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार साहेब यांनी आपल्या कार्यक्रमाची दखल घेतली असं कळत आहे. नेमकं कलेक्टर साहेबांनी कधी भेट दिली आणि काय म्हणाले कलेक्टर साहेब?
जिल्ह्याचे नवीनच आलेले जिल्हाधिकारी माननीय कीर्ती किरण पुजार साहेब यांनी काल दिनांक अकरा तारखेला महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जे आपण महोत्सव साजरा करतो त्यानिमित्त काल भेट दिली आपल्या कार्यक्रमाला. व्यस्त असताना सुद्धा त्यांनी कमी वेळेमध्ये म्हणले की मला वेळ थोडा वेळ आहे, तरी पण त्यांनी येऊन ह्या जागेची पहिल्यांदा जे जे काय केलेलं आहे आपण देखाव वगैरे त्याची पाहणी केली. प्रथम दोन्ही महापुरुषांना महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तथागत गौतम बुद्ध मूर्ती यांना अभिवादन बुद्धवंदना घेऊन अभिवादन केलं विशेष म्हणजे. आणि ज्यावेळेस आपण शासकीय योजनेचा मेळावा इथं भरवला होता त्याच्यामध्ये कमीत कमी पंधरा शासकीय कार्यालय आलते आणि त्यांचे संबंधित अधिकारी आणि कर्मचारी होते. हे पाहून साहेबांना खूप चांगलं वाटलं आणि साहेबांना असं वाटलं की खरी जयंती ही साजरा करतात महापुरुषांची. ही विचार वार्डामध्ये गल्ल गल्लोगल्ली आणि वार्डामध्ये गेला पाहिजे हा विचार. म्हणून त्यांनी एक आवाहन केलं की फुले शाहू आंबेडकर उद्यान कृती समिती मार्फत जो हा उपक्रम सामाजिक उपक्रम आणि जनहिताचा जो चालू आहे त्याच्यामध्ये समस्त सर्व समाज बांधवांनी सहभागी होऊन त्याचा लाभ घ्यावा. आणि जे आजची जयंती जी आपण साजरा करत आहोत, जर अशा प्रकारे जर सगळ्यांनी जयंती साजरा केली, माझ्या मते हीच खरी बाबासाहेबांना अभिवादन ठेवलं.
त्यांनी आव्हान काय केलं आपल्या समाजाच्या जयंती मंडळाला, काय आव्हान केलं?
त्यांनी आवाहन असं केलं की जे फुले शाहू आंबेडकर उद्यान कृती समितीच्या माध्यमातून जो हा सामाजिक उपक्रम चालू आहे असा उपक्रमातून तुम्ही जयंती साजरी करा. आणि त्यांनी खूप मोठा मोलाचा संदेश दिला. आणि त्यांनी केवळ नागरिकांनाच आवाहन नाही केलं तर अधि जे शासकीय कार्यालयाचे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा त्यांनी म्हणले की असे कार्यक्रम झाले पाहिजेत.
बरं साहेब, तुमचं नाव काय आणि तुम्हाला काय वाटतं जयंतीच्या माध्यमातून? तुमचं नाव, पद?
मी संजय गजधने,
बर.
उपाध्यक्ष.
फुले शाहू आंबेडकर उद्यान कृती समितीचा उपाध्यक्ष आहे.
गजधने साहेब, आपल्या समाजाने जयंती कशा काढाव्या बाबासाहेबांच्या, की लोकांमध्ये जी चर्चा आहे की बाबा गालबोट लावतेत, अश्लील चाळे करतात आणि लोक भिवून जयंतीला पाहण्यासाठी येत नाहीत, अशा पद्धतीची लोकांमध्ये चर्चा आहे, तर आपण समाजाला काय आवाहन करा?
साहेब, पहिल्यापासूनच आपण सर्वजण म्हणतो की बाबासाहेबांना डोक्यावर घेऊ नका, डोक्यात घ्या.
बर बर
पण आपण डोक्यात घेण्यापेक्षा डोक्यावरच घेऊन जास्त करून नाचतो.
बर.
त्यामुळे शक्यतो होईल तेवढं बाबासाहेबांना डोक्यावर न घेता डोक्यात घेऊन बाबासाहेबांची जयंती साजरी करावी असं मला वाटतं.
तुम्ही काँग्रेसचे बी पदाधिकारी आहात, तुम्ही काँग्रेसच्या माणसांना इन्व्हाइट केलंय का?
हो, हा, केले ना.
बर बर, काय संदेश देणार तुम्ही?
अं, प्रत्येक वर्षी आपण अं, कृती समितीच्या वतीने काँग्रेसच्याही अं, लोकांना आपण इन्व्हाइट करतो आणि सर्व पदाधिकारी बाबासाहेबांच्या पुतळ्यांना येऊन अं, पुष्पहार अर्पण करतात आणि आपल्या अं, कृती समिती, उद्यान कृती समितीच्या इथे येऊन अभिवादन करून ते पाहून जातात सगळं.
बघा, जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार साहेबांनी दखल घेतलेली आहे. मग हा कार्यक्रम किती उत्कृष्ट असेल याचा विचार आपल्या समाजानं, बाबासाहेबांच्या अनुयायांनी आणि सर्व भारतीयांनी करावा आणि उत्कृष्ट कार्यक्रम करावे एवढंच. तर हे आहेत गणेशजी वाघमारे साहेब. अत्यंत चांगले विचार त्यांनी समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी खडतर प्रवास या वर्तमानपत्राला आणि खडतर प्रवास या यूट्यूब चॅनलला त्यांनी मुलाखत दिली. ते म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्यासाठी, आपल्या स्त्रियांचा स्वाभिमान वाढवण्यासाठी, मग ती स्त्रिया एका विशिष्ट जातीच्या नसून भारतीय स्त्रिया, या स्त्रियांचा स्वाभिमान वाढवण्यासाठी अत्यंत आनंदाने या जयंत्या पाहण्यासाठी येणाऱ्या महिलांचा स्वाभिमान वाढला पाहिजे. कुठेही जयंतीमध्ये अश्लील चाळे करून बाबासाहेब आंबेडकरांची जी उंची आहे ती कमी करण्याचा प्रयत्न कुठल्याही मंडळाने करू नये. कारण बाबासाहेबांची उंची कुणामुळे कमी होणार नाही, पण तुमच्या अश्लील चाळ्यामुळं तुमची परिस्थिती समाजामध्ये नाजूक होईल असं त्यांनी सांगितलंय. आणि प्रशासन डॉल्बी लावणाऱ्या माणसाला पाठीशी घालतंय. पोलीस डिपार्टमेंटने योग्य ती कारवाई करावी. जर तुम्ही परमिशन दिलं नसेल तर त्यांच्या संरक्षणासाठी तुम्ही का जाता? आणि जर गेलात तर अश्लील जर एखादा प्रकार घडला तर त्याच्यावर गुन्हे नोंद का होत नाहीत? आणि जर झाले तर पुन्हा तीच डॉल्बी दुसऱ्या जयंतीला का येते? असे बरेचसे प्रश्न गणेशजी वाघमारे सामाजिक कार्यकर्ते यांनी उपस्थित केलेत. बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करीत असताना कुठल्याही मंडळाने कसल्याही प्रकारच्या गैरप्रकार करू नये, शांततेत जयंत्या काढाव्या आणि बाबासाहेबांचं स्वप्न साकार करावं असं त्यांनी आवाहन केलंय. आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांच्या बाजूलाच जे रेल्वे स्थानक आहे, म्हणजे रेल्वेचे तिकीट बुक आहे, तिथं विविध कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. तर प्रत्येक माणसाने या ठिकाणी येऊन सामाजिक कार्यक्रम पाहावे, इथला देखावा पाहावा, त्यांचं सामाजिक परिवर्तनवादी विचार पाहावे असेही त्यांनी आवाहन केले. तर पाहूया येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं बहुजन समाजाच्या आणि धाराशिव जिल्ह्यातील सर्व जयंती मंडळाचे अध्यक्ष बाबासाहेबांचा स्वाभिमान, समाजाचा स्वाभिमान आणि धाराशिव जिल्ह्याचा स्वाभिमान वाढवण्यासाठी चौदा तारखेला कशा पद्धतीने जयंत्या काढतात ते पाहूया येणाऱ्या चौदा तारखेला. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.